पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकापूर्वी कोकणात ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. सिंधुदुर्गातील कुडाळ माणगाव खोऱ्यात ठाकरे गटाला मोठा धक्का बसला असून ठाकरेंच्या शिवसेनेच्या अनेक स्थानिक पदाधिकाऱ्यांसह हजारो कार्यकर्त्यांनी आमदार निलेश राणे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाचे वारे वाहू लागले असतानाच हजारो कार्यकर्त्यांनी ठाकरेंची साथ सोडत शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. या प्रवेशामुळे माणगाव खोऱ्यात शिंदेंच्या शिवसेनेची ताकद वाढली आहे. मिळालेल्या माहितीनुसार माणगाव खोऱ्यात उबाठाला खिंडार पडले असून माणगाव खोऱ्यातील घावनाळे जिल्हा परिषद मतदारसंघातील उबाठाच्या 800 कार्यकर्त्यांचा निलेश राणे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश झाला. उबाठाचे विभाग प्रमुख रामा धुरी आणि उपविभाग प्रमुख प्रशांत माडगुत यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश झाला. शिवसेना तालुका प्रमुख दीपक नारकर, विभाग प्रमुख दिनेश शिंदे आणि माणगाव विभाग प्रमुख सचिन धुरी हे देखील यावेळी उपस्थित होते. आमदार वैभव नाईक जेवढ्या विकास कामांचा निधी अडवण्यासाठी जिल्हा प्रशासनाला पत्र देतील तेवढी दुप्पट विकास कामे करून दाखवणार असं निलेश राणे यावेळी म्हणाले. माणगाव खोऱ्यातील गेल्या 10 वर्षाचा बॅकलॉग लवकरात लवकर पूर्ण करून आमदार कसा असावा असे प्रत्येक मतदाराला अभिमान वाटला पाहिजे असा प्रत्येक विकास कामातून प्रत्यय देणार असून माणगाव खोऱ्यात रोजगारासाठी प्रकल्प राबवणार असल्याची घोषणा आमदार निलेश राणे यांनी केली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.